आजपासून 12 दिवस मध्य रेल्वेवर गाड्यांचा खोळंबा होणार आहे. आजपासून 3 डिसेंबरपर्यंत बदलापूर रेल्वे स्टेशनमध्ये रात्रकालीन ब्लॉक घेतला जाणार आहे. पादचारी पुलाचं गर्डर टाकण्याचं काम हे सध्या सुरू आहे आणि त्यामुळे हा ब्लॉक घेतला आहे. त्यामुळे लोकलचे वेळापत्रक कोलमडणार आहे. दरम्यान उद्या सुद्धा मध्य रेल्वेच्या कल्याण ते ठाणे दरम्यान मध्य रेल्वेचा Megablock असेल. त्यामुळे अनेक लोकल फेऱ्या रद्द असतील. याचा फटका रेल्वे प्रवाशांना होणार आहे. रेल्वेचं वेळापत्रक कोलमडण्याची शक्यता आहे. तर 3 डिसेंबरपर्यंत मध्य रेल्वेचा रात्रकालीन ब्लॉक असेल. उद्या सुद्धा कल्याण ते ठाणे दरम्यान Megablock आहे. त्यामुळे आता पुढचे 3 डिसेंबरपर्यंतचे दिवस हे मध्य रेल्वेच्या प्रवाशांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडेल अशी शक्यता आहे. त्यामुळे ते वेळापत्रक पाहूनच प्रवाशांनी प्रवास करावा असं आवाहन करण्यात आलंय.
Zee 24 Taas.